शासनाचे जे काही स्कीम असतील किंवा जे काय, हे सगळे अधिकार काढून घेतले पाहिजे. कारण सांगतो तुम्हाला मी, कारण हे ह्यांना हे सज्ञान आहे, त्यांना अधिकार दिले, बरोबर. आणि सज्ञान झाल्यानंतर त्यांची एक जबाबदारी आहे सगळ्यात मोठी, कुठल्या व्यक्तीला निवडून देण्यापेक्षा त्यांच्या कुटुंबात जे लहान लहान मुलं आहेत, त्यांची मुलं असतील, नातवंड असतील, त्या लोकांप्रती त्यांची काही मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे का नाही मला सांगा तुम्ही. आणि त्यांच्या भवितव्याच्या हिशोबाने तुम्ही एक तर तुम्हाला जर रिस्पॉन्सिबिलिटी माहीत असेल तर मग तुम्ही त्यांच्या भवितव्याचा विचार करता की बाबा हे सरकार आलं तर आमच्या या आपल्या घरातल्या या मुलांना हे हे चांगलं होईल आणि त्यांचं पुढचं त्यांना ज्यावेळेस ते येतील, वयात येतील, झेप घ्यायला येतील टेक ऑफ करायला, त्यावेळेस त्यांना व्यवस्थित ते टेक ऑफ होऊन आणि एक चांगल्या प्रकारचं संपूर्ण म्हणजे एक चांगलं करिअर बनवू शकतो. अनेकदा आपण पाहतो की वोटिंगच्या दिवशी आउटिंग जातात, हे तर मला सांगा ना, ठीक आहे वोटिंग पर्सेंटेज कमी झाला, नुकसान इन the end कोणाचं होतं? त्यांचं होतं, कळत ना कळत त्यांचं होतं, ठीक आहे चालेल, आता याच्या पलीकडे काय. पण खरंच आता ही मी तर सगळ्यांना सांगतो, म्हणलं तुम्हाला जायचं तर खुशाल जावं, जायचं ना वोटिंगला, वोटिंग करायला 5 सेकंद किती मिनिटं, 2, 5-10 मिनिटं लागतात. तर ते 5-10 मिनिटं जर तुम्ही स्वतःच्या करता, स्वतःच्या कुटुंबाच्या भविष्याकरता तुम्ही जर घालू शकत नाही तर तुमचं माइंडसेट काय एक दाखवून देतं ना.
म्हणजे मागची आपण तुमची 2009ची लीड बघितली तर 2,97,000 होती, 2014ला ती 3,66,000 पर्यंत पोहोचली. यावेळेला काय चित्र असेल?
यावेळेस काय लोकांचे भरपूर कामं करत आलोय, मला वाटतं कमी तर होणार नाही, जास्त असेल आता पक्षातले राजे आहेत.
शिवसेनेने जरा ताकद यावेळेला जास्त लावली दिसते.
मला फरक पडत नाही कोणी काय ताकद नाही. हे बघा, ताकद म्हणलं की परत आलं, ताकद म्हणजे कसली ताकद म्हणायची, ताकद म्हणजे कसली ताकद म्हणजे ते मला सांगा. ताकदीची व्याख्या काय तुम्हाला सांगा, मग मी मग त्याच्यावरती मला भाषण.
प्रचारात उद्धव ठाकरे स्वतः येऊन गेले या ठिकाणी.
हो ठीक आहे ना, मग काय सगळे आले ना, लोक किती उपस्थित होते ती म्हणजे त्याला ताकद म्हणायची का? प्रकाश आंबेडकर आले, किती लोक उपस्थित होते, लोकांना विचारा. हे लोकांना हे सगळे आले, लोकांना सांगावं लागलं की ही सभा आहे, सभा आहे, सभा आहे. इथे जसं बोर्ड लावायचं फक्त बाकी होतं, हे या बाबा बघा ही सभा आहे.
म्हणजे तुम्ही छत्रपतींचे वारसदार आहात, लोकांमध्ये वावरताना त्या घराण्याचं एक दडपण कुठे जाणवतं? कारण महाराष्ट्रभर तुमच्याबद्दल एक वेगळा आदर आहे लोकांमध्ये.
नाही, निश्चितपणे एक लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस एखाद्या मोठ्या कुटुंबात जन्माला येता आणि हे सगळे खरं सांगू का, हे योगायोगाच्या गोष्टी आहेत. आज माझ्या ठिकाणी दुसरं कोणी पण असू शकतं. मी नेहमी सांगतो की कदाचित मागच्या जन्मी माझ्याकडून एक कणभर जास्त पुण्यकाम झाला असेल, जास्त एवढं पण नाही, त्या लिटल बिट मॉर्सल.
असं झालं असेल म्हणून एवढ्या मोठ्या घराण्यात जन्माला मला लाभ मिळाला. आता त्या घराण्यात आल्यानंतर संपूर्ण जे काय आहे त्या पद्धतीने वागलं तर पाहिजे. आणि शेवटी एक लक्षात घ्या, तरी ज्या घराण्यामध्ये असलो तरी मी सुद्धा एक ह्युमन बिईंग आहे. आता माझं मी मला सांगा, उदयन म्हणून, उदयनराजे म्हणून मी जगतो कुठं की लोक समाजात लोकांना जिथं अभिप्राय दिला. आता मला सांगायचं मग फ्री टाइम म्हणजे एक उदयन म्हणून मला एक व्यक्ती म्हणून सुद्धा जगायचा अधिकार आहे. लगेच मी असं केलं की लगेच मोहनराव काय, लगेच त्याच्यावर चर्चा. मग माझी कॉलनी मी असं करीन असं करीन काय पण करीन, नाही तर काय मला सांगा. ते गाणे मला आवडतात. आता ह्या ठिकाणी गाणे कोणाला आवडत नाही मला सांगा. त्या गाणे आवडतात, लोक म्हणतात मी गाणे मला आवडतात. त्या ते म्हणले ते गाणे म्हणतात, ते गाणे म्हणून काय विकास कामं होतात का? अरे वा, काय मी कुठं म्हणतो गाणे म्हणून होतात, गाणे म्हणून होत नाही. पण गाण्याचे अनेक बोवाडे जे म्हणतात असतात किंवा गाणे काय असे असतात त्यातनं प्रेरणा मिळते. आता ते जे म्हणतात ते गाणे म्हणजे कुठले, ही सगळी डान्स बार मधली गाण्याचा विचार करते असेल, पण त्यातनं प्रेरणा मिळत नाही. पण असे कित्येक गाणे आहेत, भावगीते आहेत.
मनाला शांती देणारे गाणी असू शकतात.
हो, मग
देशात तुम्हाला काय वातावरण वाटतंय? कारण राज्यामध्ये भाजपकडनं दावे केले जातात की मागच्या वेळेपेक्षा आम्ही जास्त जागा जिंकू.
तुम्हाला एक सांगू का, राज्यात जी राज्यात परिस्थिती आहे तीच देशात असणार, सगळीकडे सुपडा साफ होणार आहे.
देशात बदलाचं वातावरण जाणवतंय.
त्याचं कारण सांगतो, कोणाला बरं वाटावं किंवा वाईट वाटावं अशातला भाग नाही. या 5 वर्षाच्या जो काळ गेला त्यात लोकांनी खूप सोसले. काय धड चाललंय मला सांगा ना. आज तुम्हाला संपूर्ण इंडस्ट्री रिवॅम्प करून परत जर सुरळीत हे करायचे झाले ते 4-5 वर्ष जाणार आहे. गंज पकडले तिथं, त्याच्यावर आधारित जे लोक आहेत त्यांना त्यांच्यावर ले ऑफ दिला गेला. 3 शिफ्टमध्ये चालणारी इंडस्ट्री हे बंद पडल्या, डायरेक्ट फॉरेन इंडस्ट्री जी येणार ती बंद पडली. आज संपूर्ण एशिया खंडातलं जे पुण्यासारख्या ठिकाणी मोठा जो ऑटोमोबाईल हब आहे ते सगळे बंद पडले. जिथं अनेक लोक कंपनी इन्व्हेस्ट केले त्याच्यावर मोठा रोजगार, त्या लोकांची अवस्था बघा. गवंडी लोक इथं आता तुम्ही हे असतात त्यांची अवस्था बघा. त्यांचं तळ हातावरचं पोट असतं, त्यांनी करायचं काय? आणि ह्या लबाडांनी असं हे करायचं, त्यांना लाज वाटल्या पाहिजे. तुम्ही झोपेतनं उठताय असं जांभळ्यात येतात आणि म्हणताय की हे लागू करा ते लागू करा. तुम्हाला अधिकार दिले कोण? आणि देशाची संपत्ती विकायचा अधिकार दिला कोणी यांना? Natural resources, natural crude oil किंवा हे जे नॅचरल पेट्रोलियम किंवा हे जे असेल, ही नैसर्गिक संपत्ती आहे, ही देशाची आहे, ही कोणाच्या पक्षाची किंवा ह्याची नाही आहे.
आणि दिल्लीचं ठराविक आहे, मग ह्यांना निवडून कशाला दिलं? तर तुम्ही एवढे कॉम्पिटंट नाही ना, तुम्हाला जमत नाही तर देऊन टाका ना राजीनामा. आहे ना बाकीचे काय हे तुम्ही दिशाभूल केली आणि आश्वासन दिले म्हणून लोकांनी तुम्हाला मतदान केलं. आणि
धन्यवाद, धन्यवाद, तुम्ही सविस्तर आमच्याशी बोलला.